श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या योगिनी एकादशी आहे आणि या दिवशी एका झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. अपार धनसंपत्ती मिळण्यासाठी, घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी, तसेच आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, पितृदोष कमी व्हावा, शनिदोष कमी व्हावा यासाठी तुम्हाला या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि या झाडाला काही वस्तू आहेत तर त्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. तर या झाडाची आपण कशाप्रकारे पूजा करायची, या वस्तू कशाप्रकारे अर्पण करायच्या आणि या झाडाच्या कोणत्या भागाला आपल्याला स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू पंचांगानुसार योगिनी एकादशी जी आहे तर ती उद्या आलेली आहे आणि शास्त्रामध्ये योगिनी एकादशी जी आहे तर ती अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही पूजा उपासना करतो तर त्या शुभफळ प्रदान करत असतात. काही उपाय जे आहेत तर ते ठराविक तिथींना जर आपण केले तर त्याचे आपल्याला रिझल्ट जे आहेत तर ते शंभर टक्के मिळत असतात. योगिनी एकादशीचे जर आपण व्रत केले, उपवास केला तर श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला पुण्यप्राप्ती होत असते. तसेच ही जी एकादशी आहे तर ही एकादशी सर्व पापे दूर करणारी आहे, म्हणूनच हिला पापनाशिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. एक हजार ब्राह्मणांना अन्नदान केल्याचं जे पुण्य प्राप्त होतं तर ते पुण्य जे आहे तर तेवढे पुण्य आपल्याला योगिनी एकादशीचे व्रत केल्याने प्राप्त होत असते. आणि म्हणूनच या दिवशी एका झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. हे झाड कशाचं असणार आहे याबद्दलची माहिती आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ती नष्ट व्हावी. आपल्याला जो पितृदोष आहे, ज्या पितृदोषामुळे आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही, तर तो पितृदोष कमी व्हावा. शनीचा दोष असेल, शनीची साडेसाती असेल तर ती कमी व्हावी, यासाठी आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. आणि हे जे झाड आहे तर ते म्हणजे पिंपळाचे झाड. तसेच एक वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. पिंपळाचं जे झाड आहे तर ते विष्णूंचे एक रूप आहे आणि एकादशी तिथी जी आहे तर ती विष्णूंना समर्पित आहे. तसेच ज्या ठिकाणी विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी ही विष्णूंच्या पाठोपाठ आपोआप येत असते. त्यामुळे या झाडाची पूजा केल्यामुळे विष्णू आणि लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तसेच सर्व देवदेवतांचे आशीर्वाद मिळून सुद्धा आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होत असते.
पिंपळाच्या झाडाची आपण पूजा केली आणि जर झाडाला प्रदक्षिणा घातल्या तर सर्व प्रकारची पापे जी आहेत तर ती नष्ट होत असतात आणि योगिनी एकादशी जी आहे तर ती पापे नष्ट करण्यासाठी अत्यंत खास अशी तिथी मानली जाते. तसेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी सुद्धा आपण पिंपळाची पूजा करणे तर हे सर्वोत्तम मानले जाते. आता ही जी पूजा आहे तर ती आपण कशी करायची, तसेच तुम्ही जर दररोज या वृक्षाची पूजा केली म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर पितृदोष कितीही प्रखर असला तरीसुद्धा त्यातून आपली सुटका होत असते. तसेच पिंपळावर नेहमी शनीची छाया असते, त्यामुळे आपला जो काही शनिदोष आहे, शनीची साडेसाती आहे तर तीसुद्धा नष्ट होत असते. तसेच पिंपळ वृक्ष जो आहे तर तो म्हणजे दुष्कृत्यांचा नाश करणारा वृक्ष असा सुद्धा मानलं जातं. तसेच आपल्या पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान म्हणजे हा पिंपळ वृक्ष आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे या वेळेला, प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्य ज्या वेळेला मावळत असतो तर त्यावेळेचा जो कालावधी असतो तर त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. मग तुम्ही साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. तर यासाठी काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी साखर त्या पाण्यामध्ये घालायची आहे, म्हणजे आपल्याला हे जे पाणी आहे तर ते गोड बनवायचं आहे. यानंतर आपल्याला कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे. दिवा हा कणकेचाच तयार करायचा आहे आणि चौमुखी दिवाच तयार करायचा आहे. या कणकेमध्ये आपल्याला जेव्हा कणिक आपण मळत असतो तर त्यावेळेला मिठाचा वापर अजिबात करायचा नाही. मीठ न घालताही घट्टसर कणिक मळून घ्यायची आणि त्याचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. आता तुम्हाला जर काही कारणाने हा दिवा तयार करायला वेळच नसेल तर मग तुम्ही निरंजन किंवा पंती घेऊ शकता आणि यामध्ये चार वाती घालू शकता, परंतु शक्यतो आपल्याला कणकेच्या दिव्याचाच वापर करायचा आहे आणि यामध्ये तिळाचे किंवा मोहरीचे तेल आपल्याला घालायचं आहे. तर असा हा दिवा, त्यानंतर आपल्याला तांब्याभर गोड पाणी आणि यानंतर आपल्याला थोडेसे काळे उडीद किंवा काळे तीळ तर हे सुद्धा लागणार आहेत. तर हे घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा, त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जे गोड पाणी घेऊन गेलेलो आहे तर हे पाणी आपल्याला पिंपळाला गोलाकार प्रदक्षिणा घालत अर्पण करायचं आहे. उजव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आणि आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. तर या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि अशा आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाची सुद्धा पूजा करायची आहे आणि यानंतर त्या ठिकाणीच आपल्याला झाडाखाली बसून पिंपळ वृक्षाच्या खोडाला हात लावायचा आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. श्रीहरी विष्णू जे या सृष्टीचे पालन करते आहेत त्यांचे स्मरण करायचे आहे आणि यानंतर आपली समस्या सांगायची आहे.
म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात किंवा शनीची साडेसाती जी आहे तर ती नष्ट व्हावी, शनिदोष कमी व्हावा किंवा पितृदोष कमी व्हावा. जी तुमची समस्या आहे, ज्या समस्येने तुम्ही ग्रासलेले आहात तर ही समस्या सांगायची आहे आणि आपल्याला विष्णूंना प्रार्थना करायची आहे की या समस्येतून आम्हाला लवकरात लवकर बाहेर काढा. आणि यानंतर आपल्याला तो दिवा त्याच ठिकाणी तसाच ठेवायचा आहे आणि यानंतर आपण जो तांब्या नेलेला आहे तर तो मात्र आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. पण येताना आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे येताना मागे वळून पाहायचं नाही. तसेच आपल्याला काय करायचं आहे, आपण जे उडीद नेलेले आहेत किंवा काळे तीळ तुम्ही जे नेलेले आहेत तर ते सुद्धा आपल्याला या झाडाला अर्पण करायचे आहेत. आणि हे अर्पण करताना आपल्याला शनिदोष कमी व्हावा किंवा पितृदोष कमी व्हावा म्हणून प्रार्थनासुद्धा करायची आहे. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्ही घरी परत याल तेव्हा मागे वळून पाहायचं नाही, कोणाशीही तुम्हाला बोलायचं नाही, अगदी कोणाशीही बोलायचं नाही, कोणाला काही सांगायचं नाही की आपण कुठे गेलो होतो किंवा आपण असा उपाय केला आहे. गुपचूपपणे आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरी आल्यानंतर आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर असा हा साधा आणि सोपा उपाय आहे की पिंपळ वृक्षाची पूजा आपण प्रत्येक एकादशीला किंवा पौर्णिमेला, अमावस्येला करू शकतो. तुम्ही प्रत्येक शनिवारी सुद्धा या वृक्षाची पूजा करू शकता. जर शनिदोष असेल, शनीची साडेसाती असेल, ज्यांना ज्यांना साडेसाती सुरू आहे तर त्यांनी प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली हा मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, ज्यामुळे शनीशी संबंधित जे काही त्रास आहेत तर ते दूर होत असतात. तसेच पिंपळाची पूजा नित्यनेमाने जर केली तर आपले जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा नष्ट होत असते. पितृदोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो, कारण पितृदोष जर असेल तर आपल्या घराची प्रगती होत नाही, काहीही केलं तरी प्रगती होत नाही किंवा आपली जी मुलं आहेत तर त्यांना अडचणी निर्माण होतात, त्यांच्या आयुष्यामध्ये सतत संकट येत असतात, त्यांचे विवाह जमण्यामध्ये अडचणी येतात किंवा आपला वंश जो आहे तर तो वाढण्यासाठी अडचणी येत असतात. त्यामुळे पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो सुद्धा पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे कमी होत असतो. त्यामुळे आवर्जून आपल्याला या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि काळे तीळ किंवा काळे उडीद तर हे सुद्धा आवर्जून पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत.